आहे ते मला आज दाखव रे. ए इंद्रजित काय करतोय? तळो मारतोय. ए पुन्हा असणार त्याला पकडायचा प्रयत्न करतोय, पण हनुमंत काय करतोय? उसळी मारतोय. टोल्यात इंद्रजिताला खाली आणतोय.
करीत मल्ल विक्रम रे, रणी गाजिला निशाचर, गवंडोनी सांडी चक्राकार, जीवे वानरे मारीचा.
ज्यावेळेस मलयुद्धामध्ये कुस्ती लागली आहे त्यावेळेस काय अवस्था आहे? असणाऱ्या हनुमंताने काय केलं? असणाऱ्या इंद्रजिताला उचललंय, गर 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 फिरवलंय. त्यावेळेस इंद्रजित म्हणतो, मरतोय का काय? अशी अवस्था माझ्या हनुमंताने या इंद्रजिताची केलेली आहे.
इंद्रजित रुधिरा वमुना, राणी पडला मूर्छा पान, यासी न मारीचे आपण, श्री लक्ष्मण यासी हंता.
ज्यावेळेस गर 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 फिरवलं हनुमंताने इंद्रजिताला वर्ण टाकलं, भाड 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 भाड. इंद्रजित रक्त तोंडातून वगतोय, मोर्चाने येऊन पडलाय. हनुमंत म्हणला, पडलेल्याला मारू नये, त्याला धर्मयुद्ध म्हणत नाही तर, त्याला वीर म्हणत नाही तर, त्याला भक्त म्हणत नाही तर, म्हणून पडलेल्याला हनुमंत काहीच करत नाही. लक्ष्मण ब्रह्मपत्र वाचतोय. असणारे वानर सेना, प्रभू रामचंद्र सर्वच म्हणले ऐकता.
भूतळी समस्त ऋषीश्वर, गगनी सुर नर किन्नर, अवघे करती जय जयकार, विजयी वानर श्रीरामे.
जय श्रीराम. भूतळावर स्वर्गाच्या ठिकाणी 33 कोटी देव आहे. नर आहे, किन्नर आहे, वानर आहे, ऋषी, मुनी, साधू आहे. सगळ्यांना काय केलंय? राम नामाचा जय जयकार केलेला आहे. विजय माझा वानर म्हणजे हनुमान झालेला आहे, म्हणून सगळ्याला आनंद झालेला आहे.
रणी इंद्रजित मूर्छापन्न, सोय भवानी सावधान, अतिशय जायमान, अति उद्विग्न इंद्रजिता.
ज्यावेळेस ऋषींना, असणाऱ्या देवांना रामनामाचा गजर केला. तो असणाऱ्या इंद्रजिताच्या कानावर आला. इंद्रजित मूर्छेने येऊन पडलेला होता. सावध झाला. सावध झाल्याबरोबर वर बघण्यासाठी लायकी नाही, लाज वाटू लागली, लाज. खाली बघू लागलाय, अरे एका वानरानं अवस्था काय केली ह्याची लाज त्या इंद्रजिताला वाटते.
हनुमंताची धैर्य वृत्ती, हनुमंताची शौर्य शक्ती, हनुमंताची संग्राम मागते, अतर्क स्थिती तर्कवेना.
काय म्हणतो इंद्रजित? हनुमंताचं धैर्य, हनुमंताची शक्ती, हनुमंताचं शौर्य अतर्क गती. हे हनुमंत कसं युद्ध करतोय हे मला काहीच कळत नाही. ह्याला फक्त कपटाने युद्ध करता येत होतं, न्यायानं, नीतीनं, सत्यानं करता येत नव्हतं. म्हणून तो म्हणतो ह्याच्यापाशी कपट चालत नाही, त्या हनुमंतापाशी माझं काहीच चालेना. इंद्रजित विचार करतो.
राणी इंद्राचे जिंकण पावल इंद्रजिता विधान, वानरेसी करिता रण, तृणा समान मज केले.
काय म्हणतो इंद्रजित? असणार मी काय केलता? माझं नाव इंद्रजित नव्हता, मेघनाथ आहे. पण असणारा 33 कोटी देवाचा राजा इंद्रा त्याला जिंकलाय म्हणून मला इंद्रजित नाव पडलंय. ए एवढं वाढीव, एवढी कीर्ती माझी आहे, पण या हनुमंतानं, या वानरानं तुरून म्हणजे गवता समान माझी किंमत केली आहे. माझं काहीच चालत नाही. इंद्रजिताला लाज वाटते, खाली बघतोय.
मी एक गाढवीर सृष्टी, ऐसा फुगरा होता पोटी, कपी पुच्छ पुरवणी पाटे, तृणासाठी मज केले.
काय म्हणतो इंद्रजित? ए माझ्यासारखा बलाढ्य वीर कुणीच नाही, कारण देवाला जिंकणं एवढं सोपं नाही. याचा अभिमान गर्वाचा ताटवा होता, गर्वाचा फुगा फुगलेला होता. पण एक रे हे हनुमान आहे, ह्याने काय केलंय? गर्वाचा फुगा फोडला, यात नवल नाही. कसपण समान, गवता समान म्हणजे काय? कसपण समान माझी अवस्था केली आहे. लाज त्या इंद्रजिताला वाटते.
जळ जळ माझी वीर्यावृत्ती, जळ माझी शौर्य शक्ती, रणी नाटपे मारुती, कीर्ती अपकीर्ती मज माझी.
इंद्रजित म्हणतो, जळो जळो माझी कीर्ती आहे, पुरुषार्थ जळो. ह्या जगात माझी अपकीर्ती झाली आहे. का झाले? एक वानर मला आठवत नाही. काय माझ्या पुरुषार्थाचा उपयोग आहे? काय या इंद्रजित नावाचा उपयोग आहे? काय या नावात लौकिक आहे? असं इंद्रजित मनाच्या ठिकाणी विचार करतोय.
कोणी एखादी युक्ती न चले वनरासी निग्रहती, जळ माझी यश कीर्ती, चिंतावरती इंद्रजित.
ए, एकाही शक्ती चला, एकाही मंत्र चला ना, काही करायला गेलं तरी या वानराच्या पुढं माझं काहीच चालत नाही. माझं वायू म्हणजे मोठीपणा आहे, माझी यश आहे, कीर्ती आहे. जळो, धिक्कार असो. इंद्रजित म्हणतो, पडलेल्या जागेवर तो विचार करतो. असा असणारा लक्ष्मण वाचतो, वानर सेना सर्व ऐकतात आहे, प्रभू रामचंद्र ऐकतात आहे. एवढंच नाही, नाथ महाराज या ठिकाणी आपल्याला सगळ्याला सांगत आहेत.
माझ्या वरदाची वरदोक्ती, मारून शके मज मारुती.
वा.
धरणी नेलिया रामा प्रती, विटंबिती वानरा.
ए, माणूस म्हणतो वैरी चित्तीत नाही, मन चित्त. अशी अवस्था त्या इंद्रजिताची झालेली आहे. मला कळतंय. ए, अरे तर फळ खातोय, पाला खातोय. ए, जो खातो त्याच्या हातून मला मरण नाही, जो 14 वर्षे निराहार आहे त्याच्या हातून मरण आहे. मला हे मारू शकत नाही एवढंही मला कळत आहे. पण मला दुसरी भीती मोठी आहे. काय आहे? ह्यानं जर मला धरलं, बांधून जर रामापाशी नेलं तर माझी विटंबना केल्याची राहणार नाही, अशी धकधुक त्या इंद्रजिताला वाटत आहे.
रावणे आणिले सीतेसी, बदला माझा नेईल रामापासी.
वा.
तेथे करिता अपमानासी, वानरासी पणवारी.
ए, असणाऱ्या माझ्या वडिलांना रावणानं रामाची सीता आणलेली आहे आणि त्याच उद्देशाने हनुमंत इथं आलेला आहे. आता भांडणं होत्या त्याच्यामुळेच होत्या.
आहे, युद्ध त्याच्या मुळात आहे. ए, सीताच्या बदल्यात म्हणलं असणार काय, असणारा रामापाशी मला हा हनुमान घेऊन जाणार आहे. काय करू, काय करू या वानराला? इंद्रजित विचार करतोय.
रावण होनी भिकारी, चोरोनी आणली सीता सुंदरी, वानरे करणी झुंजारे, माझा निर्धारी नेईल.
अरे वा, होय, कळत बर का, कळत नाही अशातला भाग नाही. असणाऱ्या इंद्रजिताला कळताय, माझा वडील बाप असणारा रावण भिकारी झालता, भिकारी गोसाई झालता, सीताला चोरून घेऊन आलता. पण तसा हनुमान नाही. झुंजून म्हणजे युद्ध करून आपल्या पुरुषार्थावर, आपल्या पराक्रमावर, आपल्या शौर्यावर, आपल्या शक्तीवर मला बांधून तो रामापाशी नेणार आहे, ह्याची लाज त्या इंद्रजिताला वाटते.
पूर्वी अंगद पळण्यासी खेळणे बांधिले रावणासी, पौलस्तीने मागत तसे अपमानासी सोडिले.
काय काय अपमान होतो त्यालाही कळत आहे. असणार काय वाईट असणार, ज्ञान करायला बसणार, ध्यानस्थ बसलेला होता आणि रावण त्याच्यावर हल्ला करायला गेला. त्याने उचललं होतं, काकात घातला होता, सात समुद्राची आंघोळ केलते. हा लय मस्त दिसतंय म्हणला. अंगद जन्माला आलता, त्याच्या पाळण्यावर खेळणं म्हणून त्या रावणाला बांधलेलं होतं. पण तिथं पौलस्त्य ऋषी रावणाचे वडील गेले, असणार काय त्यानं म्हणले सोडलं होतं, तवा बी अपमान झालता. आता म्हणला आणि ह्या जर वानरानं मला रामापाशी नेलं किती अपमान होईल, लाज इंद्रजिताला वाटते.
मुंडनिया खांड मिशी मसी लावणी दशमुखासी, पाच पाट काढोनी निराशिराशी, ऐसा लंकेसी झुंगारीला.
काय केलं त्यानं? इतकाली दाढी, इतकाली मिशी, पाच पाट काढला होता, काही तोंडाला काळा लावला होता, गर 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 फिरवलं आणि लंकेत फेकलं. तिथं जाऊन आदळला होता. काय करावं इंद्रजित म्हणतो.
लंकेसी चौबारा पूर लाविला दशशिरा, कोण
त्याला आतमध्ये येतो उडायला लागलं.
लहान थोरा लंकेश्वरा
ए, अरे असं असणारा म्हणजे तिथं पडलं होतं. अरे हनुमंत बलाढ्य हसणारा राम तर तिकडे आहे, दगडाला लावलेला आहे. अरे असणाऱ्या रावणाची ही अवस्था आहे. मग आता या असणाऱ्या हनुमंताला कोण आटपणार आहे, कोण त्याला पकडणार आहे? विचार करतोय.
माझ्या तरुणी नेलिया पाठी, माझी होईल ऐशीच गोष्टी. वानर नाटके पुढचे पाठी पुरविली.
ए, रावणाची अवस्था अशी लागते. तसं जरी हनुमंतानं मला धरून गेला तर रावणासारखी माझी अवस्था होणार आहे. शेवटी तर पाठ सोडित नाही. काय करावं, काय करावं, इंद्रजित तळमळ करतोय.
पोची बांधुनी तत्वता माझा हनुमंत्या धरणी नेता. सावल्या कोणी नाही सर्वथा. परमचित्त इंद्रजिता.
ए, ह्या हनुमंताच्या मनात जर आलं, रागाला तर गेलेला आहे, शक्तीत बांधलं, मला जर घेऊन चालला तर कुणीच माझी सोडवणूक करायला येणार नाही. किती आराडलो, किती वराडलो, कुणी येऊ शकत नाही. इंद्रजिताच्या मनात धाक धूक धाक धूक असा जीव त्याचा करत आहे.
पुढील वाचक निवृत्ती शेळके महाराज. उठा. सांगा ना, सूचक सांगा. सूचकाचं नाव, त्यांचं नाव काय? आजीनाथ मोठे. आजीनाथ मोठे. हां, आजीनाथ मोठे, मिरगव्हाण. वाचक बी निवृत्ती शेळके महाराज, मिरगव्हाण. 103 पासून अध्याय पूर्ण तुमच्या. हां,
आकायाचा काय वाटतं?
103 नंबर ओवी. आता अध्याय सांगता तुमच्याकडे, मग सुरुवात सहाव्या सातव्या अध्याय बसले ना. चष्मा श्री महाराज आहे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
गणेशाय अपियाचा काय पारिची कोण नये रे वानरापाशी मज बांधोनी एका बुद्धी
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे. त्यांच्या पद अनेक कथेचा विस्तारो बाबाजी गुरु दासच गोड रम्य असं रामायण त्या ठिकाणी असणारे ब्रह्मपत्राचं चालले आहे. तुम्ही श्रुत्य सज्जन मायबाप त्या ठिकाणी तुमच्या चरणी मस्तक ठेवून असणारे कथेला असणारे प्रारंभ, कारण का असणारा इंद्रजीत स्वतःच्या ठिकाणी असणाऱ्या घाबरला गेला आणि घाबरलेला असताना त्या ठिकाणी सांगितलं की अखिलाच्या काय ही असणारे सूड घेण्यासाठी कुणी आलं नाही.
पाणी दिलं का तुम्हाला? पाणी पाणी प्यायला कुठलं आहे तुम्हाला? कुठलं आहे? सांगता वाजता.
आणि आता सुद्धा त्या ठिकाणी माझा मोठा प्राण जायची अवस्था आणि आता माझा त्या ठिकाणी आता काय होईल, आता माझ्यासाठी कोण धावून येईल, असा इंद्रजीत महान संकटात पडला गेला.
46 आहे. हां,
ऐसा धाक घेऊनी पटी रणी बांधला घेऊनी पटी इंद्रजित पळे उठा उठी पुरुषासाठी दाखोनी.
राहते कोण नाही, राहते काय प्रॉब्लेम नाही.
म्हणून असणारे सज्जन हो अगदी त्या ठिकाणी असणारा असा महान मोठा धाक घेतला गेला त्या इंद्रजिताने आणि मोठ्या ह्या शब्दाने मला येत लावले, माझा प्राण जाईल का काय असं मला वाटतंय.
प्रेम बसून देतो.
ह्या संकटातून आता मला कोण सोडील असा इंद्रजित घाबरला गेला.
पळताना पळवे पुढे पडले पुरुषांचे गिरडे तेथील विवरामाजी दडे गौरू माकडे गांधीले.
म्हणून श्रुते सज्जना त्या ठिकाणी हात जोडून विनंती, कालवा कुणी त्या ठिकाणी करू नका, कारण का कालव्यामध्ये इकडे होळी काय निघली ही कळत नाही.
पुण्यात जाणार पुन्हा आता एकदा मध्ये राहील.
आणि असं त्या ठिकाणी असणारे हनुमंत त्या ठिकाणी असणारे हनुमंताचा धाक इंद्रजिताने घेतला गेला. त्यावेळेस असणारे जिकडे जावा त्या ठिकाणी हनुमंताच्या भेड जावा तिकडे शिट्टी आडवी आहे, म्हणून करावा काय असणारा तो इंद्रजित विचार करत असताना समोर असणारे जसं उंदराला बेळ दिसत आणि त्या बेळामध्ये बेण बेण शिरतो आणि त्याप्रमाणे असणारे इंद्रजिताला समोर बेळ दिसल्या गेलं आणि युवर दिसल्या गेलं आणि त्या युवरामध्ये लढाईला त्या ठिकाणी चालल्या गेलं.
दुस्तर धाक घेऊनी मनी गुप्त विवर्या जगबनी इंद्रजित तेथ गेला पळणी अति दडणी राहिला.
म्हणून सज्जन हो हनुमंतावर युद्ध करायचं सोडून दिलं गेलं आणि त्या इंद्रजिताने धाक घेतला गेला आणि मरण बचवण्यासाठी त्या युवरामध्ये त्या गोळामध्ये गेल्या गेला आणि लपून बसल्या गेला महाराज.
नाव नाही पळत्या पाठी येत धर्मयुद्धपती इंद्रजित मारणे नाही पोटी आला की पाठी न लगेची.
म्हणून सज्जन हो, हनुमंतानी विचार केला गेला, लागू नव्हे पळत्याच्या पाठी. अरे ती भिवून पळतो आणि त्याला त्या ठिकाणी असणारे मारणं ही चुकीचं आहे. आपल्या हनुमंताने विचार केला असणारे तो इंद्र अगदी त्या ठिकाणी इंद्रजित त्या बेळामध्ये जाऊन त्या ठिकाणी लपल्या गेला. आणि इकडे हनुमंत काय करू लागला महाराज?
तुच्छ मरेगा कपिनाथा कोंडणी राखील सैन्या समर्थ. तू भागलासी इंद्रजित समीता मज युद्धात आज्ञा.
म्हणून असणारे पुच्छे म्हणी शिपटाने सांगितलं, मी आता पुतवर आडवा आडवी आडवा आडवी त्या ठिकाणी केल्या गेली. ह्या राक्षसाचं कंदन करण्यासाठी हनुमंता आता मला परवानगी दे. इंद्रजित तर त्या ठिकाणी लपला, पण उरलेली राक्षस आहे तर ती मारण्यासाठी त्या ठिकाणी मला परवानगी दे, असं शेपूट हनुमंताला म्हणतंय.
हनुमान म्हणे तुझे मी बळे म्या मारील मारले गळ आता निर्धारू रे दळ रण कल्लोळ विचारुनी.
शबास वाचक, वा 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 वा. अगदी त्या टायमाला हनुमंताने सांगितलं, आहे शेपटे असणारे आता पुतवर म्या मला जे विजय मिळाला ते तुझ्यामुळं, आता आपण दोघं मिळून त्या ठिकाणी असणारे रणकल्लोळ करू, असं त्या शेपटीला त्या ठिकाणी आपला हनुमंत बोलू लागला.
मी जाते तू भारी वैराना ऐसे वाढू राक्षस सैन्या डोळे देवळती सगन रणकंदन करूयाती.
मी जाते तू घाली वैरण. जात्यामध्ये त्या ठिकाणी घास जसं बाया दळताना त्या ठिकाणी असणार दाण्याचा घास घालतात त्याप्रमाणे त्या ठिकाणी असणारे मी जाता त्या ठिकाणी असणारे गर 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 फिरवील आणि शेपटे तू काय कर, इकडून तिकडून असणारे राक्षस धरून आणायची त्या जात्यामध्ये जसं दाणे घालतात आणि त्याप्रमाणे अशा प्रकारे दोघं जण मिळून शिपटी आणि हनुमंत त्या राक्षसाचं कंदन त्या ठिकाणी कसं करतात.
करावया संसार कपी तुझ्याची करणी विचार मग तिथले भूकर राक्षस वारे खवळला.
शबास. मग दिदला भुभुकार, प्रभू रामचंद्र भगवान की जय. असा विचार त्या चिपटीचा आणि हनुमंताचा झाल्या गेला. राम नामाचा भुभुकार केला. आता म्हणली बाबू ह्या राक्षसाकडे.
येतावे कोणी हनुमंत
बंद करा की.
नाही ते हा.
बंद करा.
मग कसं काय करायचं?
मोठे आला असता याला सकाळ सांगा.
मोठे आला असता, मोठ्याचं काय नसतं.